तहसील कार्यालयासमोर स्वस्त धान्य दुकानदारांचे एक दिवसीय धरणे आंदोलन. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज गुरुवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान तहसील कार्यालयासमोर प्राप्त होत असलेल्या माहितीनुसार आज गुरुवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार महासंघाच्या वतीने तहसील कार्यालय नांदेड येथे एक दिवसीय धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. हे आंदोलन सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत महासंघाचे राज्याध्यक्ष डी एन पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या आंदोलनात कमिशन वाढ करणे, धान्य मोजून व स्वच्छ मिळणे, धान्याचा कट्टा पन्नास किलो शंभर ग्रॅम असावा, वाहतूक ठेकेदाराकडून गहू आणि तांदूळ एकाच दिवशी देण्याची व्यवस्था करावी, यासह इतर मागण्यांच्या संदर्भात हे आंदोलन करण्यात आले होते. सदरील या आंदोलनासंदर्भात आंदोलनकर्ते रमेश गांजापूरकर यांनी सदरील या आंदोलनासंदर्भात आपल्या प्रतिक्रियेद्वारे माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत गांजापूरकर.
मागण्या आहेत आपल्या?
आमचं हे धरणे आंदोलन तहसील ऑफिस नांदेड कार्यालयाचे जे पुढे आहे, राज्य कार्यकारिणीच्या आदेशानुसार टोटल नाही का महाराष्ट्रामध्ये धरणे आंदोलन आहे. प्रत्येक तहसीलवर, प्रत्येक जिल्ह्याच्या, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आहे. राज्य कार्यकारिणीनं निर्णय घेतलेला असल्यामुळे हे नाही का धरणे आंदोलन आहे. मागण्याच्या स्वरूपात तुम्हाला सांगायचं जर झालं, गोडाऊनमधून आम्हाला एकच वेळेस धान्य यायला पाहिजे. गहू एक वेळेस येतो तर तांदूळ एक वेळेस येतो. आमच्या पन्नास रुपये वाढीच्या कमिशनचा मुद्दा आहे. मंत्री महोदयाने चांगल्या प्रकारे मुद्दा हाताळला, सकारात्मक नाही का राज्य कार्यकारिणीशी चर्चा झाली, परंतु नंतर तो विषय नाही का गुलदस्त्यात ठेवण्यात आला, त्याला कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. आम्हाला जूटमध्ये धान्य यायला पाहिजे, प्लॅस्टिकच्या पोत्यामध्ये येते, जूटमध्ये आलं तर ते धान्य चांगल्या वापरामध्ये येईल, चांगल्या प्रकारे राहील. आणि धान्य हे मोजून यायला पाहिजे, पन्नास किलो पाचशे ग्रामचा नाही का कट्टा असायला पाहिजे, तो कमी याच्यामध्ये येतो. आणि आमचं जे कमिशन आहे दर महिन्याला भेटायचं ते पाच तारखेच्या आतमध्ये नाही का आमच्या नाही का खात्याला दुकानदाराच्या जमा व्हायला पाहिजे. आणि इतरही प्रलंबित ज्या मागण्या आहेत ते नाही का राज्य आणि केंद्र सरकार त्याला कुठं हाताळायच्या सध्या तरी परिस्थितीमध्ये नाही. आणि दुकानदाराच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. आम्हाला आमच्या आज नाही का साठ साठ पासष्ट पासष्ट वर्ष वय झालेत, याच्यानंतर आम्ही काय करायचं? शिवाय याच्या दुसरं काय आम्हाला साधन नाही आहे. राज्याचं नेतृत्व डी एन पाटील साहेब करतात, राजेश आंबुसकर करतात, चंद्रकांत पाटील करतात, केंद्राचं नेतृत्व आमचे <clears throat> बसू साहेब करतात.